ارے سامنے جو مہمان خصوصی تشریف فرما ہیں آج ان کی طبیعت ناساز ہونے کے باوجود محبت کی بنا پر انہوں نے یہاں پر لبے کہا ہے صبح میں مجھے اس سر سے ہماری بات ہو گئی تھی تو کہہ رہے تھے کہ ان کی طبیعت تھوڑی ناساز ہے الحمدللہ یہ محبت کی بنا پر انہوں نے یہاں پر تشریف آوری کی ہے اللہ ان کے آنے کو خوب قبول فرمائے الحمدللہ شاب الدین سروے محترم شاب الدین سروے صاحب ہم ان کو پہلے سے جانتے ہیں پہلے ان کی کچھ چھوٹی گاڑیاں تھی پہلے رکشہ چلا چلاتے تھے اس کے بعد پھر چھوٹی گاڑی تھی وہ کچھ کالیس وغیرہ پھر اس کے بعد بسیں چلتی تھی اس میں ایک اقبال چاچو کر کے تھے ہم چاچو کہتے تھے ان کو ابھی تک ہے شاید وہ ماشاءاللہ بہت بڑے ایمانداری کے ساتھ کاموں کو انہوں نے انجام دیا ہے اب آپ ہی سوچ سکتے ہیں کہ ڈرائیور اتنا ٹائم ٹک جائے تو کتنی بڑی بات ہے تو ایمانداری کا ثبوت اسی سے ملتا ہے تو ماشاء اللہ انہوں نے ایک چھوٹے سے ایک چھوٹی سے سیڑھی چڑھتے چڑھتے الحمد للہ اللہ نے ان کو ایک بڑا مقام عطا فرمایا اللہ ان کو بےحد قبول فرمائے الحمد للہ ہر جگہ پر کہیں پہ ضرورت ہو تو ان کے پیسے لگ جاتے ہیں ابھی انہوں نے ارادہ کیا ہے کہ اس اسکول کے لیے بھی دس ہزار کی اماؤنٹ دینے والے ہیں تو اللہ ان کے اس دینے کو قبول فرمائے اور ہم یہ التجا کرتے ہیں کہ جب بھی ہمارے کوئی پروگرام ہو تو آپ کا کچھ نہ کچھ حصہ اس میں لگ جائے انشاءاللہ اور جو بھی آپ نے لگایا ہے اللہ اس کا خوب جزا خیر عطا فرمائے اس کے لیے ہم ان کے اکراماً اور تعظیماً ان کے سامنے گلدان پیش کرتے ہیں بکے پیش کرنے کے لیے ہم محترم قادر بھومبل صاحب کو کہتے ہیں کہ ان کا اعزاز و اکرام کریں चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील अली पब्लिक स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा सोमवार दिनांक नऊ डिसेंबर व मंगळवार दिनांक दहा डिसेंबर या दोन दिवसात उत्साहात संपन्न झाल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सीड्स फाउंडेशन मुंबई या संस्थेचे उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते शहाबुद्दीन गुलाम मोहिद्दीन बीन तसेच कोशिश फाउंडेशन चिपळूणचे अध्यक्ष मुजाहिद मेयर हे उपस्थित होते क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्याच्या कुराणपट्टणांनी झाली इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थीनी फातिमा चिकटे फतिजा मागझनकर आयशा कादरी व इतर विद्यार्थिनींनी नात शरीफ सादर केली शाळेच्या मुख्याध्यापिका वसिमा चिपटे यांनी आपल्या प्रस्ताविकात शाळेबद्दल माहिती दिली कमिटी सदस्य अब्दुल कादिर भोंबल मुराद खलपे इस्लामुद्दीन घोंबल नजीर चिलवान या सदस्यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा आदर व स्वागत व सत्कार करण्यात आला प्रमुख पाहुणे शहाबुद्दीन सुर्वे यांनी आपल्या मनोगवतामध्ये मुलांना मोबाईलचे दुरुपयोग व वेळेचे महत्त्व तसेच केलाचे महत्त्व याविषयी सखोल मार्गदर्शन केले कोशिश फाउंडेशनचे के संस्थापक अध्यक्ष मुजाहिद मेयर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले कार्यक्रमात शाळेचे दिनियाचे शिक्षक मौलाना सोबान नाखवा यांनी सुरेख सूत्रसंचालन केले मुख्याध्यापिका वसीमा चिपटे यांनी प्रमुख पाहुणे आणि शाळेला गो गोदेश कपाट भेट दिल्याची जाहीर केल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानले कार्यक्रमाला स्कूल कमिटी चेअरमन नजीर चिलवान अब्दुल कादिर भोंबल इस्लामुद्दीन भोंबल मुराद खलपे अमीर मनसुरी फिरोज मुल्लाजी व इतर प्रमुख उपस्थित होते खो हो खोच्या मैदानाच्या उद्घाटनाने स्पर्धेची खरी सुरुवात करण्यात आली दिवसभरात विद्यार्थ्यांनी आपल्या नैपुण्य खेळाने प्रभाव दाखविला दोन दिवसांच्या क्रीडा स्पर्धांसाठी शाळेतील सर्व शिक्षिका तसेच शिक्षक व शिक्षिकेतर कर्मचारी विद्यार्थी पालक व ग्रामस्थ यांचे बहुबोल सहकार्य लाभले खोकण समाचार न्यूज चॅनल जमालुद्दीन बंदरकर